जय श्री हरी विठ्ठल. विठ्ठल या नावाची स्पष्टीकरण कथा सादर करण्याच्या हेतूने तो विटेवर उभा राहिल्याची कथा मात्र सादर करण्यात आली आहे. विठ्ठलाचे पांडुरंग हे संत प्रिय नाव आहे, पण या नावामुळे एक विसंवाद निर्माण झालेला आहे. कारण पांडुरंग हे नाव दृश्यता शिववाचक आणि अर्थदृष्ट्या कर्पूरगौर शिवाच्या शुभ्रवर्णाचे द्योतक आहे. असे नाव सावळ्या विठ्ठलाला देण्यात आलं आहे, ही मोठीच गंमत आहे. संतांनी विठ्ठलाला कानडा विठ्ठलू कर्नाटकू असं म्हटलंय, म्हणजे महाराष्ट्राचं दैवत कानडे आहे. भौगोलिकदृष्ट्या या तथ्य असल्याचं मात्र दिसून येतं, कारण पंढरपूर हे स्थान आजही महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवरच आहे. पंढरपूर जवळचं मंगळवेढे तर बसवेश्वराचं आद्य कार्यक्षेत्र होतं. वर सांगितल्याप्रमाणे पंढरपूरचे पुरातन पंडरंगे हे नाव पूर्णपणे कन्नड आहे. विठ्ठलाचे बहुतेक हक्कदार सेवेकरी कर्नाटकी आहे आणि त्यांचे मूळचे कुळदेव कर्नाटकातलेच आहेत. अशा अनेक काही लहानसहान बाबीवरून विठ्ठलाचे कानडेपण निसंदेहपणे स्पष्ट होतं. पंढरपूरच्या या कानडी विठ्ठलाला आद्य भक्त आहे पुंडलिक. जर विठ्ठलाचे मूळ रूप काही वेगळेच होते तर मग हा पुंडलिक आला कुठून? तर पुंडलिक म्हणजे पुंडरीक पंडरंगे या क्षेत्रनामाच्या कृत्रिम संस्कृतीकरणातून पुंडरीक हे नाव सिद्ध झाले. पंढरपूर हे पुंडरीकपूरही आहे. पुंडरीक हा मूळचा पुंडरीकेश्वर आहे आणि पंडरंगे हा या गावाचा तोच मूळचा अधिष्ठाता देव आहे. पंढरपुरात विठ्ठलाची विष्णू कृष्ण म्हणून नव्याने प्रतिष्ठा वाढणाऱ्या वैष्णवांनी वैष्णव क्षेत्रपादांनी पंढरपुरातील मूळच्या लोकप्रिय दैवताचे वैष्णवीकरण करून त्यांना विठ्ठल परिवारात समाविष्ट केले. त्यातीलच पुंडरीकेश्वर हा देव, त्याला त्यांनी भक्तराज पुंडरीकाचे नवे वैष्णव चरित्र देऊन विष्णुदास बनवले. आज सांगितली जाणारी पुंडलिक कथा ज्ञानेश्वरांच्या काळापासून जनमानसाने स्वीकारलेली आहे, पण त्यात काडी मात्र ऐतिहासिकता नाही. ही विठ्ठलाची सिद्ध पौराणिक अवतरण कथा आहे. तर विठ्ठल हा मूळचा लोकदेव आहे, तो गोपजनांचा गवळी धनगरांचा देव आहे. विठ्ठल हे दैवत गोपजनांच्या गवळी धनगरांच्या परंपरेत आजही आले. आदिम रूप सांभाळून हे कर्नाटक महाराष्ट्रातले गोपजन त्याला विठ्ठल बिरप्पा या जोडनावाने संबोधतात. त्यांच्या मंदिरात दोन पिंडी ठेवून ते या जोड देवाची पूजा अर्चा करतात. बिरप्पा आणि बिरवा हा धनगरांचा मुख्य देव आहे. बहुसंख्य कथांमध्ये विठ्ठल हा बिरप्पाचा निकटतम सहयोगी देव आणि भाऊ म्हणून येतो. विठ्ठल आणि तिरुमलाच्या व्यंकटेश या दोघांच्या उन्नत रूपांचं आदिबीज गोपजनांच्या गवळी धनगर कुरबांच्या विठ्ठल बिरप्पा नामक जोड देवत आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे बिरोबा अथवा बिरप्पाच्या अनेक ठिकाणी वीरभद्रात रूपांतर झाले आहे. वीरभद्रा हा सैवात्र विठ्ठल विष्णू नरहरी सोनाराच्या कथेत त्याला विठ्ठल मंदिरात शिवलिंगाचे दर्शन होते असं दाखवण्यात आले.
त्या कथेचा सांधा येथे मात्र नीट जुळतो. विठ्ठल आणि व्यंकटेश हे दोन्ही समधर्मी देव आहेत. दोघे विष्णूच्या पुराण प्रसिद्ध रूपांशी अवतारांशी संबंध नसले आहेत तरी ते विष्णू रूप पावलेले आहे. एवढे नाही तर संपूर्ण दक्षिण भारतात पुरातन विष्णू रूपाहून अधिक लोकप्रियता लाभलेली आहे. विठ्ठल हा बाळकृष्ण नावाने ओळखला जातो, तर व्यंकटेशला बालाजी म्हणतात. विठ्ठल बिरोबा आणि विठ्ठल व्यंकटेश यांच्यातील साम्य पाहण्यासारखे. विठ्ठलाची पत्नी राधेचे निमित्त सांगून दिंडीवनात रुसून बसले आहे, तर व्यंकटाची पत्नी भृगुने केलेला अपमान पतीने सहन पत्नी सहन न केल्यामुळे तिरुमलेला पूर्वेस तीन मैलावर वेगळे राहिलेले आहे. व्यंकटाशीच्या पत्नीचे नाव पद्मावती, तर विठ्ठलाच्या प्रेयसीचे नाव पद्मा. विठ्ठल बिराप्पाच्या पत्नीचे नाव पदू आहे, तर तीही पतीवर रुसलेली आहे. किंबहुना तीच पंढरपुरात रुक्मिणी होऊन प्रकटले आहे अशी धनगरांची धारणा आहे. विठ्ठलाला प्रिय असलेल्या गोपाळकाला तसे विठ्ठल भक्त संतांनी रचलेले भारुडे यांचाही संबंध गोपजन धनगर संस्कृतीशी होतो. काही अभ्यासकांनी गोपाळकाल्याचा संबंध वैदिक करंबाशी जोडलेला आहे. करंब एखादे गोपालकाल्याचे पूर्वरूप असावे, कारण करंब दधी सप्तव असे त्याचं स्पष्टीकरण वेदत्राने दिले आहे. हा पदार्थ सातूचे पीठ आणि दही एकत्र कालवून बनवतात. वैदिक पुस्तक देवाला तो खास आवडतो. हा देव वृषभ मुखाची काठी हाती धारण करणारा, कांबळे पांघरणारा, गायगुरांची खिलारे राखणारा आणि गोपजनांना वाटा दाखवणारा आहे. तो गोपजनांचा देव आहे. तो अहिंसक आहे. त्याला दही आणि पीठ आवडतं. तर पंढरपूरचा विठ्ठल ताक आणि पिठाने संतुष्ट होतो. त्याच्या प्रेमाची स्मृती ताक पिठे विठोबा या रूपाने पाहावयास मिळते. दुसरी गोष्ट, भारुडाच्या या शब्दाचा मूळ अर्थ धनगर असा आहे. गुजरातमध्ये आजही भरवाड या नावाची पशुपालक जमात आहे. तिचे नाव भारूड या धनगरवाचक नावाशी जुळलेले आहे. पुन्हा पंढरपूर हे स्थानही प्राचीन काळी धनगरांचा जो स्थलांतराचा मार्ग होता त्या मार्गावर तिथं हे प्राध्यापक कोसंबी यांनी दाखवून दिले आहे. पंढरपूर हे फिरत्या जमातीचे एकत्र येणारे ठिकाण होते. आषाढी आणि कार्तिकीची पंढरपूरची यात्रा धनगरांच्या वेळापत्रकाशी निगडीत आहे. तिचा वैष्णव विठ्ठलाशी मुळात संबंध मात्र नाही. अशा प्रकारे मात्र खऱ्या अर्थाने श्री विठ्ठल भगवंत नेमका कोण आहे याविषयी मात्र एक छोटस मात्र कथन मात्र तुम्हा सर्व भक्तगणांसमोर मात्र सादर केलं. जय श्री विठ्ठल, जय श्री विठ्ठल.